सोसाट्याच्या वाऱ्यासह गारांचा जोरदार वळीव पावसाचा मारा शनिवारी सायंकाळी झाला. वाऱ्यामुळे ठिकठिकाणी घराच्या छताचे पत्रे उडून गेले असून काही ठिकाणी झाडे कोसळण्याच्या घटना घडल्या. वडगाव जेल शाळा परिसरात मोठे झाड विद्युत वाहिन्यावर कोसळल्याने विद्युत पुरवठा ठप्प झाला होता. रविवार सकाळपासूनच दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले. शनिवारी सायंकाळी सुरू झालेला पाऊस आणि वारा यामुळे जेल शाळेसमोरील आरोग्य खात्याच्या आवारातील सुकलेले जुने झाड कोसळले. मुख्य रस्त्यावर झाड कोसळल्याने वाहनधारकांना अडचणीचे बनले होते. झाडाच्या फांद्या येथील उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीवर पडल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला होता. पाऊस सुरू असल्याने रस्त्यावर वाहतूक कमी प्रमाणात होती. यामुळे कोणताच अनर्थ घडला नाही, पण विद्युत वाहिन्यांचे नुकसान झाले आहे. झाड पडल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला. लागलीच विद्युत पुरवठा मंडळाच्या अधिकाऱ्यांना याबाबत माहिती देण्यात आल्यानंतर विद्युत वाहिनी पडलेल्या फांद्या हटविण्यात आल्या. रात्री साडे अकरा वाजता विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला. मात्र झाड पूर्णतः हटविण्यात आले नसल्याने रविवारी सकाळपासूनच विद्युत पुरवठा बंद करून झाड हटविण्याचे काम हाती घेण्यात आले होते. बेळगावातील खवय्यांच्या पसंतीस उतरलेले हॉटेल महिला आघाडी. चुलीवरचे मटण आणि बिर्याणी, स्पेशल मटन थाली, खिमा थाली, चिकन थाली, याचबरोबर chops fry, mutton fry, chicken fry, mutton dry आणि चिकन ड्राय. पत्ता दुसरा व तिसरा मजला, रिसालदार गल्ली कॉर्नर, शनिवार खूड, बेळगाव. फोन नंबर नऊ नऊ सात दोन सात एक शून्य नऊ तीन चार. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.